नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली अठराशे पन्नास क्विंटल, किमान दर आहे दहा हजार पाचशे, कमाल दर आहे बारा हजार सातशे, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सहाशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे भोकर, जिल्हा नांदेड. आवक आलेली तेवीस क्विंटल, किमान दर आहे दहा हजार शंभर, कमाल दर आहे दहा हजार सातशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे दहा हजार चारशे पंचवीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वाशिम अनसिंग. आवक आलेली एकशे तीस क्विंटल, किमान दर आहे साडेसहा हजार रुपये, कमाल दर आहे सोळा हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे नऊ क्विंटल, किमान दर आहे एकोणीस हजार रुपये, कमाल दर आहे पंचवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे बावीस हजार रुपये.